आपण पाहत आहात Maharashtra Vruttdarshan News, रोखठोक आणि निर्भीड.
भारतीय संविधानाचा.
परभणी येथील सोमनाथ सूर्यवंशी यांचा पोलीस कोठडीतील झालेल्या मृत्यूप्रकरणी जबाबदार असणाऱ्या पोलिसांच्यावर कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी Republican Party of India Athawale पक्षाच्या वतीने मिरजेत निदर्शने करण्यात आली. यावेळी निषेधार्थ घोषणाबाजी करण्यात आली. सोमनाथ सूर्यवंशी याला मारहाण करणाऱ्या पोलिसांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा, तसेच दोषी पोलिसांना नोकरीतून बरखास्त करावे आणि मृत सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबाला शासनाकडून 25 लाखाची तत्काळ मदत देण्यात यावी, अशा मागण्या आंदोलकांनी केल्या आहेत. Republican Party of India Athawale पक्षाच्या वतीने मिरजेच्या तहसीलदारांना मागण्याचे निवेदन देण्यात आले आहे. यावेळी RPIचे युवा जिल्हाध्यक्ष श्वेत पद्म कांबळे, RPI शहर जिल्हाध्यक्ष पोपटराव कांबळे, जिल्हा कार्याध्यक्ष अरविंद कांबळे, RPI Maratha आघाडीचे जिल्हाध्यक्ष संतोष जाधव, नंदकुमार कांबळे, हनुमंत कांबळे, अनिल कांबळे, सागर आवळे, विक्रांत वाघमारे, अजित कांबळे, पवन कांबळे, हेमंत कांबळे, शब्बीर शेख, रसिक जकाते, अविनाश साठे, अभिनव कांबळे, दीपक वाघमारे, तेजस कांबळे, संजय कांबळे, राहुल जाधव, रोहित आवळे, अमर खरात, विकी नांद्रे, गौरव वाघमारे आणि संतोष कांबळे आंदोलनात सहभागी झाले होते.
गेल्या बऱ्याच दिवसापासून महाराष्ट्रामध्ये एक मुद्दा खूप गाजत आहे. तो मुद्दा म्हणजे परभणी येथे झालेल्या संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना केल्याप्रकरणी शासनाने त्या माथेफिरूला अटक केलेली आहे. पण शासन कुठेतरी आंबेडकरी समाजाच्या भावना तीव्र होऊपर्यंत वाट का बघत आहे हेच आम्हाला कळत नाही आहे. प्रत्येक वेळेला बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाची, बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची विटंबना होते. यामध्ये प्रत्येक वेळेला आंबेडकरी समाज रस्त्यावर उतरतो. आंबेडकरी समाज जेव्हा रस्त्यावर उतरतो तेव्हा त्या समाजातील तरुणांवर प्रत्येक वेळेला गुन्हे दाखल होतात. ते गुन्हे दाखल करीत असताना गुन्ह्याची व्यवस्थित तपासणी होत नाही. तरुण मुलांची करिअर बर्बाद करण्याचं काम प्रशासनाच्या मार्फत होत आहे. परभणी येथे झालेलं कोम्बिंग ऑपरेशन थांबवावे म्हणून देशाचे नेते रामदास आठवले साहेब हे मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन त्यानंतर तात्काळ कोम्बिंग ऑपरेशन थांबवलं गेलं होतं. पण या कोम्बिंग ऑपरेशनमध्ये एक वडर समाजाचा मुलगा सोमनाथ सूर्यवंशी याला अटक केली आणि त्या अटकेनंतर त्याचा पोलीस कोठडीमध्ये मृत्यू झाला. सर्वप्रथम Republican Party of India Sangli जिल्हा यांच्या वतीनं आम्ही त्या पोलीस प्रशासनाचा धिक्कार करतो, त्यांचा जाहीर निषेध करतो. येणाऱ्या काळामध्ये आमच्या माध्यमातून आम्ही शासनापर्यंत तहसीलदार मॅडम यांना आज निवेदन दिलं की त्या पोलिसांची कुठेतरी तात्काळ निलंबन करावं आणि त्या कारवाई करण्यात यावी की ज्याचा हात आहे त्या सोमनाथ सूर्यवंशीच्या मृत्यू प्रकरणी त्याला कायदेशीर शिक्षा व्हावी. आणि येणाऱ्या काळामध्ये मी आंबेडकरी समाजालाही एक प्रकारे आव्हान करतो की सोशल मीडियामध्ये ज्या वेळेला आपण एखादी अशी घटना होत असते त्या घटनेचे तीव्र प्रतिसाद सोशल मीडियाच्या माध्यमातून होत असतात, पण हे करीत असताना समाजातील तरुण वर्गांनी कुठेतरी संविधानाची विटंबना झाली म्हणून आपण असंविधानिक मार्गाने कुठेही कुठल्या गोष्टीची निषेध व्यक्त करू नये. आपण संविधान बाबासाहेब आंबेडकरांना मानणारी लेकरं आहोत, बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाला मानणारी लेकरं आहोत. आपण प्रत्येक गोष्ट संविधानिक मार्गाने करावं ही मी विनंती आपल्या माध्यमातून या ठिकाणी इच्छा व्यक्त करू इच्छितो आणि आपल्याला निवेदन करतो.
परभणीमध्ये देशाचे संविधान निर्माते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाची विटंबना ज्या मूर्खाने केलेला आहे त्याच्यावर चौकशी होऊन कठोर कारवाई करण्यात यावी. या भारत देशामध्ये ज्या ज्या महापुरुषांचं योगदान आहे त्या महापुरुषांचा कुठल्याही जाती धर्माचा कुणीही असो विटंबना जर केली तर त्याच्यावर देशद्रोहीचा गुन्हा दाखल करावं ही आमची मागणी आहे. आणि BJP सरकार ह्यांना बी आमचं आव्हान आहे की तात्काळ जे कोण दोषी आहेत त्यांच्यावर तुम्ही कडक कारवाई केली नाही तर Republican Party of India Athawale यांच्या वतीनं पूर्ण महाराष्ट्रभर चक्काजाम आंदोलन करण्यात येईल.
Republican Party of India Sangli जिल्हा व मिरज तालुक्याच्या वतीनं आज तहसीलदार मॅडम यांना आपण निवेदन दिलेलं आहे. निवेदन याकरता आहे की परभणीमध्ये झालेल्या घटना जी संविधानाची विटंबना झाली त्या निमित्तानं आम्ही या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. आणि त्या ठिकाणी कोम्बिंग ऑपरेशन होऊन सूर्यवंशी नावाचा आमचा भीमसैनिक पोलीस स्टेशनमध्ये कोठडीमध्ये असताना तो मृत्युमुखी पडला, म्हणून आमच्या काही मागण्या होत्या म्हणून आम्ही आज निवेदन दिलं. आमची प्रमुख मागणी अशी आहे की ज्यांनी पोलीस कोठडीमध्ये सूर्यवंशीचा मृत्यू झाला त्याला जबाबदार असणाऱ्या पोलिसांचं निलंबन होणं गरजेचं आहे. त्याचबरोबर कोम्बिंग ऑपरेशनमध्ये ज्या भीमसैनिकांना तुम्ही ज्या केसेस गुन्हे दाखल केलेले आहे ते गुन्हे तात्काळ मागं घेण्यात यावेत या आमच्या मागण्या आहेत. आणि ज्यांना या देशामध्ये राहून भारताचं संविधान मान्य नाही त्या लोकांनी इथून चालतं राहायचं आहे, चालतं व्हायचं आहे, अशा पद्धतीची भूमिका आम्ही मांडण्यासाठी आज या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. यापुढं जर का अशी घटना घडली किंवा असं आमचं निदर्शन झालं तर Republican Party of India डॉक्टर रामदास आठवले साहेबांच्या नेतृत्वाखाली पूर्ण महाराष्ट्रभर नाही देशभर पूर्ण ठिकाणी आम्ही आंदोलन केल्याशिवाय स्वतः बसणार नाही. बाबासाहेबांचा किंवा संविधानाचा अपमान आम्ही कधीही सहन करू शकत नाही. आम्ही भीम सैनिक म्हणून रस्त्यावर उतरून आम्ही लढायला तयार आहोत.